परभणी येथील जिल्हा परिषद समाज कल्याण विभाग व रेणुका शिक्षण प्रसारण मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने दिव्यांग मुलामुलींच्या जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धा व सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन टाकळी कुंभकर्ण येथे कैलासवासी रामराव कान्हेकर निवासी मुकबधीर व अस्थिव्यंग विद्यालय येथे करण्यात आले आहे. यामध्ये धावणे, व्हीलचेअर रेस, व्हीलचेअर बसून गोळाफेक, लांब उडी, बास्केटबॉल, बॉल टाकणे आदी जिल्हास्तरीय स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. सायंकाळी 6 वाजता सांस्कृतिक कार्यक्रम देखील आयोजित करण्यात आले आहे. या कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून जिल्हाधिकारी रघुनाथ गावंडे हे उपस्थित राहणार आहे. मंगळवार रोजी सायंकाळी हा कार्यक्रम संपूर्ण होणार असून अध्यक्षस्थानी मुख्य कार्यकारी अधिकारी विनय मुन, पोलीस अधीक्षक प्रवीण परदेशी, तर प्रमुख उपस्थिती म्हणून रेणुका शिक्षण प्रसारण मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर मिलिंद कानेकर, डॉक्टर मनीषा कानेकर उपस्थित राहणार आहे. सकाळच्या स्पर्धेचे उद्घाटन जिल्हा समाज कल्याण अधिकारी गीता गुट्टे यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. यावेळी परभणी जिल्ह्यातील दिव्यांगाच्या प्राथमिक व माध्यमिक शाळांचा सहभागी राहणार आहे.
समाज कल्याण विभाग, जिल्हा परिषद आणि रेणुका शिक्षक प्रसारक मंडळ परभणी यांच्या संयुक्त विद्यमाने क्रीडा स्पर्धा आणि सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन केलेले आहे. या कार्यक्रमास संध्याकाळी माननीय जिल्हाधिकारी हे उद्घाटक राहणार आहेत आणि माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी आणि SP साहेब हे पण प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. आज इथे क्रीडा स्पर्धा आणि सांस्कृतिक कार्यक्रम यांचे आयोजन केलेले आहे आणि या स्पर्धेसाठी विविध संस्थाचालक आज इथे आणि 35 शाळा आणि 145 कर्मचारी आज इथे उपस्थित आहेत. या स्पर्धेमध्ये आज रनिंग, गोळाफेक, लांब उडी या स्पर्धेचे आणि ट्रायसिकल रनिंग यांचे आयोजन केलेले आहे. दिव्यांग मुलांसाठी मी एवढंच सांगेल की जसे दिव्यांग मुलांना जसे सामान्य मुलं आहेत तसेच सर्वांनी दिव्यांग मुलांना पण ट्रीट केले पाहिजे, एवढंच आहे. त्यांना मजबूर किंवा लाचार समजून त्यांना कधी ट्रीट करू नये, त्यांना सामान्य माणसासारखेच ट्रीट करण्यात यावे, एवढेच सांगू शकते.